कोणत्याही दबावाला बळी न पडता सर्वांनी मतदान करावे, असे आवाहन निवासी उपजिल्हाधिकारी शिवकुमार स्वामी यांनी केले आहे. सदर आवाहन आज रविवार दिनांक बारा मे रोजी दुपारी तीन वाजता केले आहे. बीड जिल्हा एकोणचाळीस बीड लोकसभा मतदारसंघामध्ये दिनांक सोमवार तेरा मे दोन हजार चोवीस रोजी मतदान प्रक्रिया होणार आहे. तरीही कोणाच्या दबावाला बळी न पडता सर्वांनी बिनफिकीरपणे मतदान करावे, असे आवाहन बीड जिल्ह्याचे निवासी उपजिल्हाधिकारी देव शिवकुमार स्वामी यांनी सर्व नागरिकांना आवाहन केले आहे.
नमस्कार, मी शिवकुमार स्वामी, निवासी उपजिल्हाधिकारी बीड. एकोणचाळीस बीड लोकसभा मतदारसंघामध्ये दिनांक तेरा मे सोमवारी सकाळी सात ते सायंकाळी सहा या वेळेमध्ये मतदान होत आहे. मी आपल्या सर्व सुजाण मतदार बंधू भगिनींना अशी विनंती करतो की आपल्या देशाची लोकशाही समृद्ध करण्यासाठी या मतदानामध्ये आपण सर्वांनी उत्स्फूर्तपणे आणि कुठल्याही दबावाला बळी न पडता सहभागी होऊन मतदान करावं.